भारत सरकारनं गुरुवारी संध्याकाळी सेलेबी या तुर्कस्तानच्या कंपनीच्या सोबतचं सगळे संबंध आणि सगळे करार तोडलेले आहेत. काय म्हटलंय भारतानं पाहूया. सेलेबी या कंपनीला भारतानं हटवलेलं आहे. नागरी वाहतूक मंत्रालयानं हा निर्णय घेतलेला आहे. तसंच या निर्णयानुसार भारतीय विमानतळावर सेलेबी या तुर्कस्तानच्या कंपनीमार्फत भारतीय विमानतळावर जे सुरक्षेच्या सुविधा आणि सेवा उपलब्ध करून देण्यात येत होत्या, पुरवल्या जात होत्या, त्या सेलेबी या कंपनीला आता भारतानं करारमुक्त केलेला आहे. या कंपनीसोबतचे सगळे करार तात्काळ रद्द करण्यात आलेले आहेत. तसंच हा निर्णय देशाच्या हितासाठी आणि सुरक्षेचं हित लक्षात घेत करण्यात आलेला आहे. तर पाहूयात हवाई नागरी हवाई वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ या संदर्भात काय म्हणतात ते.
आज आमच्या मिनिस्ट्रीच्या विकास म्हणजे जो आपण Bureau of Civil Aviation Security जे आहे त्याच्या माध्यमातून या देशातल्या सगळ्या विमानतळावरती आता सेलेबी या कंपनीचं काम बंद करण्यात आलं. आणि शेवटी मला असं वाटतं एक जनभावना सुद्धा आहे. शेवटी राष्ट्रप्रथम ही जी भावना आहे आपली, याच्यात आज आपण पाहतो प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये ही भावना आहे. आज आमचा व्यापारी असेल, आमच्या राज्य सरकारचे अनेक निर्णय असतील, या सगळेच आपण पाहतो की आज तुर्कीला कुठलेही स्थान या देशामध्ये या प्रत्येक या देशातला प्रत्येक नागरिक भारतीय हा देणार नाही. आणि म्हणूनच ही एक राष्ट्रीय सुरक्षिततेचा हा एक विषय होता आणि म्हणून हा निर्णय आमच्या मंत्रालयाने, भारत सरकारने घेतला.
तर या संदर्भात अभ्यासक अनय जोगळेकर यांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा पाहूयात.
आज भारतातल्या अनेक व्यापारी संघटनांनी तुर्कीवर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतली, ती स्वागतार्ह आहे. सफरचंद उत्पादकांनी किंवा त्यांच्या व्यापाऱ्यांनी तुर्कीहून सफरचंद आणणं बंद केलं. कृषी मालावर बंदी टाकणं तुलनेने सोपं आहे, पण दुसरीकडे भारताच्या नऊ विमानतळांवर तुर्कीची कंपनी तिथलं ग्राउंड हँडलिंग असेल, काही ठिकाणी सुरक्षा असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये ती काम करते आणि त्यामुळे भारतातल्या अनेक संवेदनशील ठिकाणांचा, विमानतळाचा, त्याच्यावरच्या प्रवाशांच्या बाबतची माहिती त्यांच्याकडे असणं स्वाभाविक आहे.
तर आपण पाहतोय भारतीय विमानतळाच्या सुरक्षेतून सुरक्षेतून तुर्कीच्या सेलेबी या कंपनीला वगळण्यात आलेला आहे. भारतानं हा महत्त्वाचा निर्णय सुरक्षेच्या कारणास्तव घेतला.